नमस्कार, माझं नाव सौ अंजली पाध्ये घुगरे, राहणार भिवंडी, वय 50 वर्षे. Anuradha Rajadhyaksha आयोजित मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेसाठी मी श्री समर्थ रामदास स्वामी विरचित 148व्या श्लोकाची निवड केली आहे. तो श्लोक: निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया वर्णिता शिणली वेदवाचा, विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधूनी पाहे, जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ रामदास स्वामी असं म्हणतात की ब्रह्मादिक देवांचा मूळ आधार जो आहे, जो परमात्मा आहे, तो निराकार आहे, त्याला कुठलाही आकार नाही. जया वर्णिता शिणली वेदवाचा, म्हणजे त्याचं शब्दामध्ये वर्णन करण्यासाठी वेदसुद्धा असमर्थ ठरलेले आहेत. विवेके तदाकार होऊन राहे, मना संत अनंत शोधून पाहे, म्हणजे तू तुझी विवेकबुद्धी जागृत ठेवून संत वृत्तीनं या परमात्म्याचा एकरूप होऊन, त्याच्याशी एकरूप होऊन त्या परमात्म्याचा तू शोध घेत राहा, म्हणजे तुझं आयुष्य सुकर होईल, असं श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात. हा परमात्मा जरी निराकार असला तरी प्रत्येक चराचरामध्ये त्याचं अस्तित्व आहे, कणाकणामध्ये तो भरून राहिलेला आहे. याचं अगदी एक उदाहरण आपण पुराणातलं घ्यायचं झालं तर भक्त प्रल्हादाची गोष्ट आपण सर्वांनाच माहिती आहे. हिरण्यकश्यपू प्रल्हादाला विचारतात, अरे तुझा नारायण नक्की आहे तरी कुठे? तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणतात की सगळीकडे आहे माझा नारायण. तेव्हा एका खांबाकडे बोट दाखवून हिरण्यकश्यपू विचारतात की या खांबामध्ये तुझा नारायण आहे का? तेव्हा भक्त प्रल्हाद म्हणतात, हो, या खांबामध्ये सुद्धा माझा नारायण आहे. आणि मग हिरण्यकश्यपू त्या खांबावरती लाथ मारतात आणि श्री विष्णू नरसिंहाच्या रूपामध्ये प्रकट होतात. ही गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे. याचा अर्थ हाच होतो की हा विश्वास आहे की माझा ईश्वर सगळ्या कणाकणामध्ये आहे. तो आपली अनुभूती आपल्याला वेळोवेळी देत असतो. हे जे सृष्टीचक्र आहे त्या अव्याहतपणे त्याच्याच नियंत्रणाखाली सुरू असतं, त्या विश्वासावरती सुरू असतं. पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये बी पेरतो रोज त्याला पाणी देत, विश्वास असतोच ना तेव्हा आपला रोप जन्म घेण्यावर. उद्याचे बेत ठरवून रात्री डोळे मिटतो, आपला विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. अशा प्रकारे या विश्वासावर हे सृष्टीचक्र चालू आहे आणि हा विश्वास आपल्याला जगण्याचं बळ देत असतो.
आपण एखाद्याला म्हणतो की एखादी व्यक्ती आपल्याला मदत करते तेव्हा अगदी देवासारखा भेटलास. आपल्याला ती एक नुकतीच घडलेली घटनासुद्धा माहिती आहे की रात्रीच्या वेळेला 1च्या सुमारास एका महिलेला रेल्वेमध्ये प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि अशा वेळी वैद्यकीय मदत मिळणं खूपच अशक्य होतं. तेव्हा त्याच रेल्वेमध्ये असणाऱ्या विकास बेंद्रे या तरुणानं प्रसंगावधान राखून रेल्वेची चेन ओढली आणि रेल्वे स्टेशनमध्ये थांबवली. त्याने तात्काळ आपल्या डॉक्टर मैत्रिणीला फोन केला आणि व्हिडिओ कॉलद्वारे त्याने तिच्या सूचनेनुसार रेल्वे स्टेशनवर त्या महिलेची अत्यंत सुखरूपपणे प्रसूती केली. तेव्हा आपण सर्वांनी म्हटलं की अरे, हा देवदूत आहे. तर अशा प्रकारे हा निराकार असा ईश्वर वेळोवेळी आपल्या पाठीशी उभा असतो आणि हा विश्वासच आपल्याला जगण्याचं बळ देत असतो. Anuradha Rajadhyaksha यांनी मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेचं आयोजन केलं. माझं हे दुसरं वर्ष आहे, मी त्याचा एक भाग आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे. अतिशय सोप्या शब्दांमध्ये, अतिशय म्हणजे सुंदर शब्दांमध्ये चांगली चांगली उदाहरणं व्यवहारातली देऊन सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेऊन अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत देश विदेशातले सर्व व्यक्ती ह्या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेचा भाग झाल्या. अगदी ऑटिस्टिक मुलांसाठी सुद्धा त्यांनी या स्पर्धा त्यांच्यासाठी सुद्धा आयोजित केली. ही अत्यंत अभिमानास्पद अशी गोष्ट आहे. समर्थ रामदास स्वामींनी मनावर संस्कार करणारे हे मनाचे श्लोक रचले आणि आज ह्या श्लोकांचा अर्थ, हे श्लोक आज पुन्हा एकदा सर्वांच्यापर्यंत अनुराधाताईंच्या मार्फत पोहोचवले जात आहेत. ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, कौतुकास्पद गोष्ट आहे. या आपल्या उपक्रमासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.